पुणे शहरात एकूण पाचशे पन्नासहून अधिक सेवा वस्त्या आहेत. आरोग्य, शिक्षण, रोजगार, सामाजिक व भावनिक स्वास्थ्य असे अनेक प्रश्न इथे आहेत. या प्रश्नांना विधायक मार्गाने उत्तर शोधण्यासाठी दोन हजार दहा साली Swanand Jankalyan Pratishthan संस्थेची सुरुवात झाली. आज संस्थेच्या माध्यमातून पंचेचाळीस सेवा वस्त्यांमधून ऐंशी सेवा कार्य चालवली जातात, ज्याचा लाभ तीन हजारहून अधिक विद्यार्थ्यांना तर दोन हजारहून अधिक नागरिकांना होत आहे. चार ते बारा या वयातील मुलांच्या शरीर, मन, बुद्धीला योग्य वळण लागून आजचे विद्यार्थी उद्याचे सुजाण नागरिक घडावेत यासाठी छत्तीस वस्त्यांमध्ये समृद्धी वर्ग सुरू आहेत. बारा ते अठरा वयोगटातील किशोरवयीन मुलामुलींच्या प्रश्नांना योग्य प्रतिसाद देऊन त्यांना सकारात्मक मार्गदर्शन वयाच्या निर्णायक टप्प्यावर उपलब्ध करून देण्यासाठी दहा वस्त्यांमध्ये किशोर दर्पण वर्ग सुरू आहेत. सेवा वस्त्यांमधील प्राथमिक आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावेत यासाठी पाच वस्त्यांमध्ये साप्ताहिक दवाखाने आणि विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिरे आरोग्य प्रकल्पामार्फत सुरू आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशा किटसह मुलांच्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या क्षमतांवर आधारित गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी पंचवीस वस्त्यांमध्ये स्मार्ट अभ्यासिका सुरू आहेत. मागील नऊ वर्षापासून वस्ती विकास योजनेतून जोडले गेलेल्या उत्तम करिअर घडविण्यासाठी प्रयत्न करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दोन नैपुण्य वर्ग सुरू आहेत. यासोबतच समाज प्रबोधनासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मृती व्याख्यानमाला, मुलांच्या सुट्टीतील आनंदासाठी गंमत शिबिर, उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कौतुक सोहळा, देणगीदार हितचिंतकांसाठी दीपसंध्या, गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वितरण असे उपक्रम संस्थेच्या माध्यमातून सुरू आहेत. संस्थेने गुणवत्तेचे निकष पूर्ण करत यावर्षी I S O मानांकन प्राप्त केले आहे. आज मागे वळून पाहताना संस्थेच्या पहिल्या प्रकल्पापासून सुरू झालेल्या प्रवासातील एकशे पन्नासहून अधिक विद्यार्थी करिअरच्या वेगवेगळ्या टप्प्यावर शिक्षण घेत आहेत. काही विद्यार्थी स्वावलंबी होऊन स्वतःचा व्यवसाय करत आहेत, तर काही विद्यार्थी नोकरी करत आहेत. मी कसा होतो आणि संस्थेच्या सहवासात आल्याने मी कसा घडलो हे विद्यार्थी आवर्जून सांगत आहेत. या सगळ्या सेवेमागे आहे ते केवळ आपल्या समाजाप्रती असलेले शुद्ध आणि सात्विक प्रेम, आणि या कार्याचे फलित आहे सात्विक स्वानंद.